नमस्कार, मी Sudhir Dilip Magdum, Nature Care Fertilizer Vita, Solapur विभाग. आज आपण प्रदीपदादा निर्मळ, राहणार तारापूर, जिल्हा सोलापूर यांच्या 12 एकर केळीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. त्यांनी आपल्या कंपनीचे पॉलिफॉस्फेट गटातले 10-34, 0-24-24 आणि सुपरवरा ह्या पॉलिफॉस्फेट गटातल्या प्रॉडक्टचा वापर केलेला आहे. त्यांना रिझल्ट वगैरे चांगले आलेले आहेत. काल आपण नेचर केअर फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल ह्या स्पेशलच्या प्रॉडक्टचा विषयी आपण त्याला बरीचशी माहिती काल सांगितली होती. त्याप्रमाणे आज मिरचीच्या प्लॉटसाठी त्यांनी 2 बॅगा ट्रायलसाठी आज त्यांनी मागवलेले आहेत. त्यांचं आपण मनोगत पॉलिफॉस्फेटच्या संदर्भात जे काय आहे त्यांच्या आपण ऐकून घेऊ.
नमस्कार, मी प्रदीप दादा निर्मळ. माझा मोबाईल नंबर 9922434247, तारापूर. मी माझ्याकडे साधारण एक 48,000 झाड केळीचं असून 5 एकर काकडी, 5 एकर मिरची आणि बाकीचं तर क्षेत्र भुसारी पिकांचं असून मी साधारण गेल्या वर्षीपासून ह्या कंपनीचं, ग्रीन हार्वेस्ट या कंपनीचं सुपरवरा बाकीचे प्रॉडक्ट केळीसाठी वापरल्यानंतर मला त्यांचा रिझल्ट खूप छान वाटला आणि उत्पादन खर्चसुद्धा योग्य दरात वाटला. मी आज मिरचीची लागवड करत असताना साधारण प्रामुख्याने ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे प्रोडक्ट घेतला असून त्याचा साधारण आता डेमो 10 गुंठ्यावरती करतो आहे आणि मला जर रिझल्ट छान वाटले की मी पुढं ते येणाऱ्या सर्व पिकांसाठी त्याचा योग्य पद्धतीने वापर करणार.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.